Kitchen नमस्ते. आजची रेसिपी आहे पनीरची भाजी. छान अशी होती आणि लवकर आणि टेस्टी. इथे मी पनीर घेतलेले आहे अडीचशे ग्राम. त्या पनीरला आपण कट करून घ्यायचं, पीसेसमध्ये घ्यायचं. तुम्हाला असे मोठे पीसेस पाहिजे तर मोठे घ्या, नाहीतर छोटे करायचं. इथे बघा मी चौकोनी पीस केलं, पूर्णपणे असं कनीर ही पनीर आहे ना कट करून घेतलेला आहे. इथे काय करायचं, आता कट केल्यानंतर आहे ना पनीर एकदा स्वच्छ धुवायचा, एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवायचा. इथे पनीर स्वच्छ धुतलेलं आहे. आता आपण पनीरला फ्राय करायचं. इथे गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्या तव्यामध्ये आहे ना एक चमचा तेल टाकायचं. तेल छान असं गरम झाल्यानंतर आहे ना इथे पनीर टाकून घ्यायचं, छान असं फ्राय करायचं. इथे बघा असं फ्राय करायचं. तुम्हाला हे पीसेस आहे ना गोल्डन करायचं आहे तर गोल्डन करा. इथे पनीर बघा छान असं तेलावर तळून घेतलेले आहेत, गोल्डन मध्ये झालेले आहेत. आता आपण इथे प्लेटमध्ये काढून घ्यायचं. इथे बघा कसे मोठे मोठे पीसेस आहेत आणि तुटलेले पण नाहीत. असं पनीर आहे ना फ्राय करून घ्यायचं, मग भाजी एक नंबर टेस्टी होते. तव्यामध्ये काजू टाकून घ्यायचं. तुमच्याकडे असेल काजू तर घ्या, नसेल तरी काही नाही, नाही घेतलं तरी चालेल. पण काजू घेतल्यानंतर एक नंबर टेस्टी लागते, जशी हॉटेलची भाजी असते अशी लागते. छान अशी काजूला इथं परतून घ्यायचं. काजू झाल्यानंतर आहे ना इथे आपण कांदा टाकायचा. इथे दोन ते चार कांदा कट केलेला आहे. छान असं कांद्याला पण भाजून घ्यायचं गोल्डन कलरवर. इथे आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे, तर कांदा असा छान असा भाजून घ्यायचा. कांदा छान भाजलेला आहे बघा, गोल्डन वर कलर करून घ्यायचा. बघा काजूच्या बिया गोल्डन कलर झालेला आहे आणि कांदा पण. तर इथे आहे ना दोन ते तीन टोमॅटो टाकायचं. टोमॅटो पण ह्याच्यामध्ये परतून घ्यायचं छान असं तेलावर. इथे टोमॅटो परत ना दोन मिनिटं परतून घेते, म्हणजे पूर्णपणे कच्चापणा कांद्याचा आणि टोमॅटोचा निघून जाईल आणि रेसिपी आपली खूप टेस्टी होईल. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने अशीच बनवा, खूप टेस्टी होते भाजी. एकदा नक्की ट्राय करा. आपल्या घरगुती सामान हे घरामध्ये असतं त्याच्यामध्ये बनवलेलं आहे. जशी हॉटेलमध्ये पनीर खातात ना तसाच बनवते सेम. तर इथे बघाल कांदा छान असा गोल्डन कलर झालेला आहे, काजूची बी पण गोल्डन कलर झालेली आहे. आता काय करायचं, एका सेकंडमध्ये आहे ना हे ते काढून घ्यायचा मसाला पूर्णपणे भाजल्यानंतर. आता मी इथे आहे ना गॅस बंद करते आणि हा मसाला काढून घेते.
इथे मसाला काढून घेतलेला आहे. छान असा थंड करायचा एक दोन मिनिटं, ते पूर्णपणे आधी दोन मिनिटं थंडा करून घ्यायचा. इथे थंडा झालेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यात ओतून घ्यायचं. इथे छान असं ओतलेलं आहे. काय करायचं, पाणी लागलं ना तरच टाकायचं, नाही तर असंच लावून घ्यायचं मिक्सरला. इथे बघा पिसलेलं आहे, पाणी टाकलेलं नाही, छान अशी ग्रेव्ही झालेली आहे. इथे एक चमचा तेल टाकलेलं आहे, त्याच्यात तेजपत्ता टाकलेला आहे. आता इथे काय करायचं, आपण सुके मसाले टाकायचे. छान असा तेल गरम झाला पाहिजे. धना पावडर अर्धी चमचा आणि ही काश्मीरी लाल मिरची पावडर एक चमचा, धना पावडर अर्धी चमचा आहे, चवीनुसार आहे. इथे सुके मसाले टाकून झाले. छान असं तेलावर खुशबू सुटलाय आणि कलर पण छान आलाय, म्हणून हे मसाले इथे जालायचं नाही. इथे काय करायचं, आपण जी काजूची ग्रेव्ही बनवलेली आहे ती टाकायची तेलामध्ये. इथे बघाल कलर बघा, छान असे तेलावर परतून घ्यायचं. एक दोन मिनिटं तेलावर परतून घ्यायचा आणि कच्चा पण पूर्णपणे निघाला पाहिजे. इथे ग्रेव्ही छान अशी तेलावर परतून घेतलेली आहे, कच्चा पण निघालेला आहे आणि कलर एक सुरेख आलेला आहे. इथे पाणी बॉईल केलेलं आहे. तुम्हाला किती पाणी पाहिजे तर तुम्ही टाकू शकता. मी इथे एक पेला पाणी टाकलेलं आहे. इथे एक शिमला मिरची आहे ती टाकलेली आहे कट करून. शिमला मिरची ह्याच्यासाठी टाकलेली आहे की टेस्ट खूप छान येतो शिमला मिरचीने. इथे छान असं पनीर आपण तळून घेतलेलं आहे ते टाकायचं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि एक उकली छान अशी करायची. छान अशी उकली आलेली आहे पनीर मसाल्याला. इथे तुम्ही बघा छान असा पनीर शिजलेला आहे आणि शिजायचं काय, आपण तर पनीरला फ्राय केलेलं आहे, एकदम टेस्टी टेस्टी रसा झालेला आहे. इथे काय करायचं, मी कस्तुरी मेथी टाकणार आहे, पण कस्तुरी मेथी आहे ना छान अशी दोन्ही हातावर चोलून घ्यायचं, म्हणजे पूर्ण खुशबू उतरतो आणि टेस्ट पण त्याच्यामध्ये, आणि असा भन्नाट असा खुशबू सुटलेला आहे पूर्ण घरामध्ये. तर इथे पूर्णपणे रेसिपी झालेली आहे. आपण इथे प्लेटमध्ये काढून घ्यायची. पण आहे ना पनीर प्लेटमध्ये काढून घ्यायचं. बघा कलर बघा एकदम सुरेख असा आणि टेस्ट पण एक नंबर लागतो. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने रेसिपी बन-, बनवा आणि तुम्ही सामान आहे ना जो सांगते मी साहित्य ते मापामध्ये घ्या.
आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर एक लाईक करा आणि तुम्ही कमेंटमध्ये पण सांगा तुमची पनीरची भाजी कशी झाली आहे, टेस्टी झाली काय. आणि माझ्या रेसिपी जास्त मोठ्या नसतात, छोट्याच असतात. तरी ते पनीरची भाजी झालेली आहे, पूर्ण पनीरची झालेली आहे. आणि पनीरची भाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.